तर नमस्कार मित्रांनो, Sharyat Vala Vlogger या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आलो आम्ही उसाटणे फाटीवर. उद्या उसाटणे फाटीचं नियोजन आहे, तर ते तुम्हाला दाखवतो. तर बघा आता इथे आम्ही गार सुट्टीवर आलो आहे पूर्ण, म्हणजे त्याने आताच पाणी मारून घेतले पाठीला सर्व. इकडे बघा, तुम्हाला दाखवतो आणि पुढं काम चालू आहे, तर चला पुढं दाखवतो. दादा नमस्कार, तुमचं परिचय द्या सर्वात पहिले.
मी प्रवीण पाटील, उसाटणे मैदान आयोजक.
आणि उद्याची आपली पार्टी होणार आहे 100%, ते कसं नियोजन चालू आहे?
पाठीचं नियोजन तू बघू शकतो. आम्ही सकाळी दोन लेडीजसुद्धा लावल्या होत्या, म्हणजे जो खडा आहे तो खडासुद्धा टिपलेला आहे.
तर उद्या मोठ्या मोठ्या शर्ती होणार, तर आताच आणि तसंच मैदान होणार आपलं. आणि उसरण्याची जेव्हा मैदान असतो तेव्हा पब्लिक भरपूर असते, त्याच्याबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
हो, पब्लिकला नियंत्रण करण्यासाठीच आम्ही आता यावेळेस शेवटला आपण बॅरिकेड केलेलं आहे आणि इकडे पूर्ण फाटी पूर्ण कव्हर करून घेतलेली आहे.
तर दादा तुमचा एक बैलसुद्धा आहे बिल्ला, तर आपण मुलाखत घेतली त्या आपल्या चॅनलवर आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगू शकाल?
बिल्ला हा बैल आमचा सर्वांचा आवडता आणि तुझा सुद्धा आवडता असेल.
हां.
आणि कसं आहे, बैल अगोदर रेंजमध्ये, आता बैल रेंजमध्ये आलेत आणि बैल सध्या एकदम गुलालामध्ये आहे.
तर आताच आम्ही आल्याला बघितलं की इथे मैदानावर पाणी मारलं आहे, म्हणजे पाणी संपूर्ण दोन्ही पाठीत मारलं. तर कधी असून मारलं, कधी मारलं ते पाणी?
आम्ही काल 2 टँकर आणि आज 2 टँकर असे 4 टँकर मारलेले आहेत. आणि तू फाटी बघू शकतो, पेक्षा आजची या वेळेची जी फाटी आहे एकदम बैलांसाठी सुबक आहे.
आणि जेव्हा उसरण्याची अड्डा असतो तेव्हा ते आवर्जून येतो आणि आम्हाला नियोजन पण इथलं आवडतं. तर जुनी पाटी आपली उसरण्याची.
हो नक्कीच, कारण सर्वांची आवडते आणि मी कधीच बोलत नाही का माझी फाटी आहे, आपली सर्वांची फाटी आहे. या हिशोबानेच लोकांचं प्रेम आम्हाला भेटत असतं.
तर दादा धन्यवाद, तुम्ही आम्हाला थोडीशी बाईट दिल्याबद्दल.
धन्यवाद.
तर दादांनी सर्व इथे साईडला म्हणजे पब्लिक आतमध्ये न्यायच्यासाठी लावून घेतले आणि आणि म्हणजे बैलाला पळायच्यासाठी पण खूप चांगला पाठी आहे. आणि ते मध्येच मध्ये जिथे खड्डे होते तिथे काही लाल माती टाकून घेतले संपूर्ण, बघू शकाल.
प्रत्येक अड्डा चांगल्या पद्धतीने होतो उसाटणीचा. आणि इथे आपण बघतो पब्लिक पण खूप असते या अड्ड्यात. तर दोन्ही साईडच्या पाठी म्हणजे त्यांनी पाणी मारून घेतले सर्व. आणि आणि पुढचा का असेल तर उद्याचं दाखवतो तुम्हाला. बघा आपला नक्कीच ते देव देव जो असतो देवदगड इकडून इथून तिथपर्यंत आहे. आणि ते लाईव्हवाल्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे त्यांनी. इथे एक असेल आणि तिथे मधीत लावणार आहेत. तर आता बघा ते मांडव वगैरे बांधायला घेतले सर्व. तर आणि ते बघा तांबाला पण म्हणजे का तांबायला बैलांना खूप चांगली जागा मिळते इथून. आणि बैलांना तिकडे सुद्धा बांधायला खूप चांगली जागा आहे तिकडं. आपल्या दादाने सांगितलं की उद्या त्याने 1 आणि 2 नंबरला रिंगी ठेवले, 7 नाशिक रिंगी. तर आता बघू 1 आणि 2 नंबरला ती पण तुम्हाला दाखवतो. मित्रांनो समोर बघू शकाल उसाटणे गावचा बिल्ला बैल. मगाशीच आपण फाटीवरनं जाऊन आलो. आणि तर उद्या त्याची शर्यत जमले, दादा दादा बोलले की शर्यत जमले. आणि तिकडे त्यांचा वासरू देखील आहे, तो आराम करतो आणि बिल्ला ॲग्रेसिव्हपणा करतोय खूप, म्हणून आम्ही लांबसूनच व्हिडिओ काढतोय. तर आता तुम्हाला तर 3 रिंगी आहेत, आम्हाला वाटलं 2 रिंगी आहेत. तर बघा आता इथं ते असे काय आणलेत मजबूत असे आहेत. तर या साईडला जुकार देखील आहेत, जुकार. आणि इकडे चाक जे उद्या 3 नंबरपर्यंत असतील हे. मला तर वाटतं पहिल्यांदाच म्हणजे पहिलाच मैदान असो की त्याच्यात चकडा देणार आहेत आपल्याला याच्यामध्ये.
मित्रांनो, तर आपण बघितला की चकडा आहे, त्याच्यासोबत सीट देखील आहेत आणि इकडं काय आपलं शिवला देखील येते, शिवला पट्टे आणि हे लॉक देखील दिलेत बघा, लॉक पण आहेत तिथे.